नमस्कार, मी सुवर्णा बर्वे, सुवर्णा किशोर बर्वे, राहणार म्हापसा.
हा.
अन्साभाट
वय किती?
आमचा वय 65.
बरं, काम काय करताय?
पाच. गृहिणी आहे मी, गृहिणी.
गृहिणी. बरं, काय झालं होतं तुम्हाला?
अहो, मला पायाला काहीतरी टोचलं होतं आणि मग सुजलं पाय, म्हणजे काय म्हणतात तर पस झालं.
बर बर
पस झाला म्हणून डॉक्टरकडे गेले, ते म्हणाले होत नाही, मला हे होतं काय प्लेटलेट काउंट कमी होते
प्लेटलेट काउंट
बर
म्हणून ऑपरेशन करत नाही म्हणाले. मग दुसऱ्या डॉक्टरकडे दाखवलं, त्यांनी ऑपरेशन केलं. मग हा प्लेटलेट वाढवले माझे, नंतर ऑपरेशन केलं.
बर
पण ऑपरेशन केल्यानंतर माझं पायासारखा होत नाही, म्हणजे जखम होत पूर्ण बरी होत नाही.
बर
आता 2.5 वर्ष होऊन गेले पण जखमच भरून येत नाही.
बर
आज किती डॉक्टर दाखवले आम्ही, कोण म्हणजे शुगरमुळे, कोण म्हणतं आणि काय म्हणू, शुगर बघितलं, शुगर नाही आता होती मला पूर्वी, पण आता शुगर नाही आहे.
बर बर.
हो, पण बाकी सगळं बरं आहे. पण तसं पण काय झालं माहीत नाही, पायाला मात्र चालायला येत नाही. आधी मी वॉकर घेऊन चालत होते, मुलांनी आणि ह्यानी मला खूप आधार दिला, सुनाने आधार दिला आणि मला काही करायला येत नव्हतं. आणि मग शेवटी मग काठी घेऊन चालायला लागले, काठी घेऊन चालते, पण आता खूप बरं आहे.
म्हणजे आता काठी घेऊन चालताय? बरं, हा,
पण तुमचं नाव
हो, पायात आता तुमचं हे औषध घ्यायला लागल्यापासून मला खूप बरं वाटलं आणि त्याच्याने चालायला यायला लागलं मला, जखम बरी आली.
तुमचं घेणार की 2 मिनिटं या तुमच्या. जखम बरी झाली?
कदम उपचार केंद्र येऊन मला बरी झाली.
ठीक.
आणि औषध मी व्यवस्थितशीर घेतली आणि तुमच्यावर विश्वास.
त्या धन्वंतरीवर विश्वास आपल्यावर
होय, हो हो.
तुम्हीच देव.
नाही, धन्वंतरी द्या. ज्यावेळी इथं आला होता उपचार केला तेव्हा जखमेची स्थिती कशी होती?
जखम होती माझ्या पायाला,
तुमच्या अवस्था कशी होती जखमेची?
जर दुखत होतं मला आणि अजून जखमच होती ते, म्हणजे पूर्ण भरून येत नव्हती, पूर्ण असं बंद होत आणि फुटत होती, बंद होत होती, फुटत होती.
बरं, आता पूर्ण बरी झाली, पण अगोदरपेक्षा कमी आहे काय?
आता बरी झाली. हो, कमी आहे.
आता वॉकर सोडून चालू शकता आता तुम्ही?
वॉकर सोडून काठी फक्त आधार मला हवी, फक्त पायऱ्या चढायला येत नाही मला.
म्हणजे वॉकर बंद झाला, पण वॉकर बंद झाला का?
वॉकर बंद, वॉकर लगेच बंद झाला. 2-3 महिने मी वॉकर वापरला, मग काठी घेऊन चालायला. आता मी अगदी आधारशिवाय घरात सगळीकडे चालते घरामध्ये.
हो, माझं नाव किशोर माधव बर्वे, राहणार अन्साभाट, म्हापसा, गोवा.
काका, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा. तुम्ही काय काम करताय?
मी सायकलचं दुकान आहे आमचं गोव्यात म्हापशात.
बर, गोव्यामध्ये, म्हापशामध्ये.
हो, तर तुमचं नाव ऐकलं आणि मुद्दाम आम्ही गोव्याहून इथे इथपर्यंत आलो पहिल्यांदा आणि म्हटलं ट्रीटमेंट घ्यावी, घेऊन बघावी काय गुण, कितपत गुण येतो तो.
ठीक आहे. बर, हां
कारण त्याचं ऑपरेशन करून सुद्धा काहीही गुण आला नाही. जखम त्याने उघडून बघितली पण जखमेत काहीही मिळालं नाही त्यांना, ना काच मिळाली ना लोखंड तुकडा, काहीही नव्हतं जखमेत.
हां,
तरी पण तिला ते दुप्पस झाला. नंतर आज
बर
डॉक्टरने सांगितलं काही मिळालं नाही आम्हाला म्हणून. डॉक्टर चांगले डॉक्टर पैसे ते आले होते गोव्यात आणि त्यांनी ऑपरेशन केलं, तिथे काहीही झालं नाही.
बर बर, हां,
नंतर इथे येऊन तुमचं नाव ऐकून होय, तर म्हणतात ना संस्कृतात, वैद्यो नारायणो हरी.
आणि विश्वास तुमच्यावर.
तुम्ही जवळजवळ जवळजवळ नाही, तुम्ही देवच. त्यामुळे तिथं तो पाय तिथपर्यंत चालली. हो, आम्ही सगळं ते जग जग फिरून आलो, कधी काही त्रास नाही. युरोप गेलो 22 दिवस, 11 दिवस, नंतर अमेरिका 22 दिवस, आपलं थायलंड, कोणी जात नाही तिथे, जपान आणि आम्ही चायनाला जाऊन आलो <laughs> कोविडच्या अगोदर. पण ही जखम झाल्यामुळे आता आमचा एकच राहिला आहे ऑस्ट्रेलिया, तेवढं माझी एक इच्छा आहे हिला घेऊन जावी म्हणून.
100% तुम्ही काकीला घेऊन जाणार ऑस्ट्रेलियाला.
हो.
<laughs>
कदंब उपचार केंद्रात आल्यानंतर माझ्या मिसेसची जखम पूर्णपणे बरी झाली. खरंच त्यांचे मोठे उपकार आहेत आमच्यावर.
आमच्या नाही, धन्वंतरीचे उपकार, आपले नाही, धन्वंतरीचे आभार.
आभार आहे.
तुम्ही आलात आमच्या उपचार केंद्रामध्ये. आपलं उपचार केंद्र काय एवढं मोठं नाही की हॉस्पिटल सारखं नाही, साधं छोटंसं आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवलात, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या दवाखान्यात गेलात, बरं नाही झालं, आणि आपल्या छोट्या उपचार केंद्रामध्ये आलात आणि उपचार केंद्रावर आणि उपचारावर विश्वास ठेवलात आणि आयुर्वेदावर खूप मोठा विश्वास ठेवला.
बरोबर. हो हो
आणि आयुर्वेदाला आता काहीतरी वेगळं समजलं जात आहे, पण आयुर्वेद हा सगळ्यांचा बाप आहे हे दाखवून दिलं आयुर्वेदाने आणि आहेच तो.
होय, बरोबर.
आणि तुम्ही आता मुलाखत द्यायला आलाय बरं झाल्यानंतर, तर तुम्ही दोघेही खरं सांगायला लागलाय काही उपचार केंद्राच्या ॲडव्हर्टाईजसाठी खोटं बोलायला लागलाय?
नाही, खरं खरं खरं
अजिबात नाही. खरं जखमच दाखवतो पाहिजे तर तुम्हाला परत.
खरं खरं, अगदी 100% खरं.
जखमच तुम्ही फोटो काढा, जखमेचाच फोटो काढून बघा. जिथे एवढी एवढी खोल ती जखम होती, 1 इंच 1 इंच खोल होती, आता अजिबात नाही. फक्त कदंब उपचार केंद्र, तिथे मुद्दाम चला, ट्रीटमेंट घ्या.
कदम कदम उपचार.
आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे, अगदी 100% बरं होणार तुम्ही.
तुमची खात्री आहे 100% बरोबर. <laughs> ठीक आहे, तुम्ही आलात दोघेही आमच्या उपचार केंद्रात येऊन उपचार घेतलात आणि विश्वासपूर्वक बरे झाला, त्या धन्वंतरीचे आभार आणि नमस्कार.
खरंच खरंच नमस्कार नमस्कार.